नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. dhananjay mundeंचा राजीनामा गेला खड्ड्यात, अंजली दमानिया यांना अश्रू अनावर. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि dhananjay munde यांना राजीनामा देण्यास सांगितलं असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी भूमिका मांडली. अंजली दमानिया यांनी dhananjay mundeचा केवळ राजीनामा न घेता त्यांना बडतर्फ करण्यात यावी अशी मागणी केली. सगळे पुरावे देऊनसुद्धा जर काही कार्यवाही होत नसेल तर सामान्य लोकांना न्याय कसा मिळणार, असे म्हणत अंजली दमानिया यांना अश्रू अनावर झाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो समोर आल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. आम्ही सर्व संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी सर्व पुरावे गोळा केले. सर्व पुरावे दिले तरी राजीनामा घेता येत नाही. हे गलिच्छ राजकारण आहे. सगळेच असेच आहेत. सगळ्यांना आपापल्या लोकांना वाचवायचे आहे. राजीनामा कसला घेताय? dhananjay mundeंना उचलून फेकून द्या, असं अंजली दमानिया या म्हटल्या. dhananjay munde यांचा आज संध्याकाळपर्यंत बडतर्फ केले नाही तर उद्या आपण सगळ्यांनी विधिमंडळावर धडक मारायची आणि अधिवेशन बंद पाडायचे, असे आवाहन त्यांनी संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाच्या न्यायासाठी लढणाऱ्या लोकांना केलेत. अंजली दमानिया यांनी dhananjay munde यांना देखील आव्हान दिले. त्या म्हणाले की मुंडे म्हणाले होते की जो माझ्या विरोधात बोलत आहे त्यांना मी धडा शिकवणार. मला जो धडा शिकवायचा आहे तो धडा शिकवा, पण मी मागे हटणार नाही, असे आवाहन दमानिया यांनी dhananjay mundeंना केले. मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुख यांच्या घरी जायला हवे होते. हे प्रकरण लावून धरणारे आमदार सुरेश धस हे सभेत डायलॉग मारत होते. dhananjay munde यांना दोनदा भेटायला गेले. आता हे राजकारण बस झाले, याची चीड यायला लागली आहे, असं म्हणत अंजली दमानिया यांनी सुरेश धसावरही हल्लाबोल केला आहे. बांधवांनो, अंजली दमानिया यांनी सुरेश धसावर जे स्टेटमेंट केलं आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.